कितीला दिली? हम्म याचं कितीला द्यायचा? बेचाळीसला. ही जोड पेस्तोल्यांची जोड आहे ना? आमच्या गावात असे दोन पेस्तोले आहेत. हा, पण एक लय बेकार आहे. काय सांगितले यांचं फायनल? पंच्याहत्तर का? ते पलीकडले पेस्तोल्याच्या शेजारचं, हा ते काळ्याच्या अलीकडले, हा पंच्याहत्तर. आणि ते काळण कोस सत्तर हजार का? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसत्तर एक्क्याऐंशी चाळीस.
सध्याचे बाजार कसं चालेल मामा?
आता मॅडमच आहे जरा, अजून लई उचलून नाही.
पोळ्याचा बाजार कसं काय? समाधान आहे ना? पण लग्नाचा सीझन चालू झाला आहे, तसंच उन्हाळा आहे,
हा, समाधान.
हा,
तर हे पंचे विक्री करतात. जास्त डोक्याला ऊन लागलं तर पंचाचा वापर होतो. तसंच लग्नात काय करतात, फेटे घालतात आणि सत्कार काय होतो, दहा मिनिटात फेटा काढून माणूस फेकून देतो.
बरोबर आहे.
म्हणजे फेटा असतो शंभर दीडशे रुपयाचा, पण त्याचा परत वापर होतो का?
हा, अजिबात नाही.
फक्त दिसायला असतं, पाच मिनिटासाठी घालायचं, फेकून द्यायचं.
दिसायला पाच माणूस म्हणतो माझा सत्कार नाही केला फेटा बांधून.
पण हा जर पंच दिल्यानंतर काय करेल तो माणूस?
कमीत कमी बारा महिने डोक्यावर घेईन.
सहा महिने ठेवीन ना, बारा महिने नाही राहिलं तर.
हा,
पण नुकसान होणार नाही ना त्या पंचाचं, म्हणजे दिलेले.
पंचाचं
अरे बाकरीला बांधायला फडक्याला काम येईन, ते नुकसान होत असते की त्याची.
पण पंचाचा उपयोग होतो का?
पंचाचा उपयोग होतो ना डोक्यावर घ्यायला चांगलं उन्हातान्हाचा.
आहे का नाही? पण फेट्याचा उपयोग होतो का?
फेट्याचे देतात टाकून आणि फेट्याचं काय
अजिबात नाही.
मालक नंबर सांगा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे चाळीस तीनशे छत्तीस.
मित्रांनो, लग्नाची ऑर्डर असेल तर अशा पद्धतीचे पंच दाखवा ना.
होलसेल मध्ये होलसेल मध्ये पंचे.
होलसेलमध्ये तुम्हाला पंचे मिळेल. आणि काय होतं, त्या पंचाची सुद्धा किंमत राहील मित्रांनो.
वापरत येते
शेतकरी असेल किंवा कोणी असेल तर उन्हाळ्यात याचा वापर होतो.
गाडी याच्यावर त्याच्यावर.
कुणी हा
मालक परत एकदा नंबर सांगा.
नंबर सांगा.
होय, कुणी खांद्यावर घेतोय, कुणी डोक्यावर ठेवतोय, कोण लागत नाही.
मित्रांनो, लग्नाची ऑर्डर असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. पाहताय अशा पद्धतीचा आपण उन्हाळ्यात सुद्धा पाहिलं ना, कोणत्या कोणत्या प्रकारचा फेटा बांधला आहे, डोक्याला बांधता येतं, दाखवा बांधून
अशा पद्धतीने पंचे डोक्यावर घेतोय माणूस. काय खेटा नाही पंच आहे ना.
बांधून दाखवा ना.
गडी मोडू काय?
मोडा मोडा.
असाही बांधा येतो,
हा
असा बांधा येतो, ठीक आहे, असाही बांधा येतो.
पाहताय मित्रांनो, एक तर डोक्याचं संरक्षण होतं,
गळ्यात आहेच.
असं बांधा तोंडाला.
गळ्यात.
आणि तसं झाल्याच्या नंतर हे असं बी येतं करायला.
हा मग गाडीवर.
पाहताय मित्रांनो,
नाकात बी हवा जात नाही, तोंडात बी हवा जात नाही.
म्हणजे गाडीवर तुम्ही गाडी चालवत असेल तर तुमचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि लग लग्नाचा सीझन असेल तर यांना शंभर टक्के ऑर्डर द्या, होलसेलमध्ये देतील तुम्हाला ते.
पंचमाना यांना बोलवा.
हा, पन्नास दाताला कसं आहे?
पहिला नंबर सांगा. मित्रांनो, हा माने पहिलवानांचा मुलगा आहे. हा
तीस चौऱ्याऐंशी ते पण झिरो सहा.
मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल त्याचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दाताला कसं आहे पहिलवान? कोणतं गाव मामा तुमचं? पळवला होता गेला? ट्रायल टाकली होती का? ट्रायलला नाही घेतला? सांगितलं त्याचं हा
यांचं होय, यांचं सांगायला पंचावन्न आहे.
पंचावन्न. याचं जोडीचं जोडीचं आहे.
याचं ह्या जोडीचं होय, ह्या जोडीचं सत्तर,
हा सत्तर. ही जोडी
यांचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. तुमचा फोन नंबर सांगा
सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
मामा. फकट फकट शिंग्याचं काय सांगितलं?
दोन्ही जोडीने येते.
हा काय सांगितलं?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार पस्तीस त्र्याऐंशी सहासष्ट.
हा कडचं काय सांगितलं याचं?
त्याचे वीस हजार.
काय किंमत सांगितली? हा पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास आठशे तीस आठशे बहात्तर.
हा यावर बसल्या कमी होईल ना? मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचा असेल हा गोरा तर नंबर दिलाय मालकांचा, यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचा गोरा खरेदी करा.
सात हजार.
सात हजार. फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर दहा एकाहत्तर बावन्न चौऱ्याऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. बावडे, याचं काय सांगितलं? ह्याचं काय सांगितलं? हा हा चौदा हजार का? यावर बसल्यावर कमी होईल ना? फोन नंबर सांगा. हा पांढऱ्याचं काय सांगितलं? याचं यावर सांगा. सांगितलं तीस हजार रुपये. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन सहासष्ट चौपन्न त्र्याण्णव.
मित्रांनो, तुम्हाला पिस्तूल खरेदी करायचा असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हा वीस हजार. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पासष्ट सदुसष्ट अडुसष्ट.
हा मित्रांनो, तुम्हाला हा कोरा खरेदी करायचा असेल तर नंबर दिला. मालक यांचं
त्यांचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. दाताला कसे आहेत? आदत आज होय.
आजच आहे, आजच बच्चे.
फायनल काय होईल मामा? फायनल काय होईल?
हा पंचावन्न. फोन नंबर सांगा. हा शेतकरी आहेत का व्यापारी आहेत? शेतकरी. काय सांगितलं मालक यांचं? जोडीचं फायनल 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 काय होईल? फोन नंबर सांगा. Phone number. हा हा
सत्तावीस ब्याण्णव बावन्न.
काय किंमत सांगितली? हा
किंमत सांगा किंमत.
मित्रांनो, समोरील माणूस हा मुका आहे आणि पन्नास हजार रुपये किंमत सांगतोय. फायनल फायनल
बोला बोला.
चाळीस हजार रुपये फायनल म्हणतोय. पाहत आहे हा समोरील माणूस मुका आहे आणि चाळीस हजार फायनल म्हणतोय. मामा काय होईल फायनल त्याचं?
बोला तुम्ही बोला.
तो पन्नास हजार सांगतोय, चाळीस हजार फायनल म्हणतोय. तुम्ही सांगा काय होईल? पाहत आहे मित्रांनो. फोन नंबर सांगा मामा, फोन नंबर सांगा.
फोन नंबर एवढा చెప్తారు. రాముడు ఎక్కడ పోయాడు? ఏ తాగి నా నంబర్ చెప్పు రే.
डायरी लिहि दे.
हे ताग्या नंबर చెప్పు.
ए भावड्या, याचं काय सहा हजार का? फोन नंबर सांगा.
सांग सांग नंबर सांग.
खरंच हार नाही.
एकोणऐंशी शहाण्णव दहा.
हा
नंबर
सांग ना नंबर. हा
त्यांची वासरे विकायची आहेत घरी.
चौऱ्याऐंशी एकवीस तेरा.
मित्रांनो, यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून हे गोरे तुम्ही खरेदी करा. हे व्यापारीत का शेतकरी आहेत? बारा हजार बारा हजार सांगितलंय. फोन नंबर सांगा. फोन नंबर हा
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन पन्नास नऊ.
घे बरं पुढं त्याला.
राम नंबर చెప్పు.
हा बारा हजार फायनल काय होईल? फायनल. फोन नंबर सांगा.
फोन नंबर होय नव्याण्णव बावीस झिरो तीन शहाण्णव चौतीस.
हा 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 कोणत्या गावचे तुम्ही?
रावडी.
गोडेगावचे आहेत काय?
राडी रावडी.
रावडी गोडेगाव.
तालुका कोणता आहे?
सातारा.
सातारा. किती असतात?
जिल्हा सातारा, तालुका फलटण.
आठ आठवड्याला किती असतात? आठ.
आठवड्याला दोन तीन चार.
काय सांगितलं याचं?
बत्तीस.
बत्तीस. फायनल काय होईल?
फायनल तीस.
तीस. अठरा हजार रुपये, अठरा हजार रुपये.
हा नाही होत. किती? फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर. हा हा
छप्पन अकरा चाळीस.
द्यायचं का अठराला? फायनल काय होईल? फोन नंबर सांगा. हा हा मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून हा गोरा.
तर एकावन्न हजार.
एकावन्न हजार. फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नऊशे अठ्ठ्याण्णव.
हा
त्याचं वीस हजार रुपये.
काय होईल फायनल?
त्याचं अठरा हजार रुपये.
फोन नंबर सांग.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न सतरा चोवीस.
हा
बोला.
काय होईल फायनल
बोला की तुम्ही आता कसं काय?
सांगा की.
मागते पस्तीस चाळीस हजार.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नऊशे अठ्ठ्याण्णव एकशे बारा.
हम्म. मित्रांनो, तुम्हाला गोरे खरेदी करायचे असेल तर नंबर दिला मालकांचा, कॉन्टॅक्ट करून खरेदी. सांगितलं हा वीस हजार रुपये जोडीचं, मग एकाच यावर सांग काय होईल फायनल?
त्याचं एकोणीस हजार.
फोन नंबर सांग.
शहाण्णव सत्त्याण्णव तीस बत्तीस बत्तीस.
हां मित्रांनो, तुम्हाला हा गोरा खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी.
तीस हजार रुपये.
गाभण आहे का?
दोन महिन्याची.
दोन महिन्याची कच्ची पक्की.
हा, दोन महिन्याची.
फोन नंबर सांगा.
हा, फोन नंबर दादा मला सांगता येणार नाही माझा, तर निव्वळ मेंढरं सांभाळणारी माणसं आहेत आम्ही.
फोन नंबर असं आहे. काय किंमत सांगितली
काय वीस हजार सांगतोय.
एकाच?
हां,
व्यवहाराने काय होईल?
व्यवहाराला तर काय होईल.
शेतकरी आहेत का तुम्ही?
हो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस सत्तावीस अठरा.
फोन नंबर सांगा. हां मित्रांनो, तुम्हाला हा गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पलीकडल्या गोऱ्यांचं काय सांगितलं
तर जोडीचं पन्नास हजार सांग.
जोडीचं? मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून सांगितलं.
गायचं होय तीस हजार.
हा किती दिवस बाकी आहेत?
अजून पंधरा पंधरा वीस दिवस असत.
फोन नंबर सांगा.
तीस आहे आता. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस सत्तावीस अठरा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल ही गाई तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हे शिरसफळ शिरसफळ या ठिकाणचे आहे आणि यांच्याकडे खिल्लार गाई विक्रीसाठी जास्त प्रमाणात उपलब्ध असतात, म्हणजे ते खिल्लार गाईचे व्यापारी आहेत. मालक, गाव कोणतं तुमचं?
शिरसुफळ,
शिरसफळ, तालुका, जिल्हा पुणे.
बारामती, पुणे.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील किंवा कालवडी खिल्लारमध्ये तर यांच्याकडे उपलब्ध असतात. हे कर्नाटक सहा आहेत का आत्ता?
सहा गाय आहेत, सहा. हा, बाळू किसन हिवरकर.
एवढ्याचं पस्तीस हजार. फायनल काय होईल?
फोन नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
हा मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. वीस हजार. फोन नंबर सांगा. काय सांगितलं? पंचवीस हजार. फोन नंबर सांग. Phone number. हा, गाव कोणतं? मित्रांनो, शेतकऱ्यांचं खोंड आहे, खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा. काय सांगितलं मला घ्यायचं?
अठरा हजार.
अठरा हजार. फायनल काय होईल?
सोळा हजार.
हा, फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर एकोणीस झिरो पाच एकोणसत्तर.
हा, परत एकदा सांगा. याचं काय सांगितलं बावड्या?
पंधरा हजार.
पंधरा हजार. शेतकरी आहेत काय?
शेतकरी आहेत.
फोन नंबर सांगा.
ऐंशी आठशे एकोणसाठ आठशे एकोणचाळीस.
हा मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. फोन नंबर.
त्र्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर त्रेपन्न चौपन्न.
हा, काय होईल फायनल याचं?
का आता गिरायक मागन तेवढ्याला सोडू, देऊ देऊ कमी जास्त.
पंच पंचवीस हजार. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी.
त्याची बी आण
हे केवढे लिखले?
एकवीसला
केवढ्याला द्यायचं बावडे हे? अय अरे केवढ्याला द्यायचं?
या ना इकडं
कोणत्या व्यापाऱ्याने घेतलं हे?
की शेवगावच्या.
शेवगावच्या व्यापाऱ्याने घेतलं का विकायला?
हा इकायला.
केवढ्याला द्यायचं हे?
हो तुमच्या पाहुणं घ्या बरं ही शिडी
केवढ्याला घेतलं हे?
ही दिलंय आपलं ही अठराला
केवढ्याला? कितीला?
अठरा हजार.
हे का?
हो
आणि हे केवढ्याला द्यायचंय?
नाही दिलं ते या.
हे केवढ्याला द्यायचं हे?
हा त्याचे बत्तीस
हे बत्तीस का? फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस.
पंच्याऐंशी हजार रुपये
पंच्याऐंशी हजार जोडीचं. फायनल काय होईल?
फायनल पासष्ट पर्यंत देऊ.
पासष्ट हजार का?
तू इकडं कुठं आम्ही इकडं तू इकडं कुठं
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची जोड आहे. मला फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी
हा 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 मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
परत सत्याऐंशी तीस एकोणतीस.
परत एकदा नंबर सांगा.
सत्याऐंशी तीस एकोणतीस.
मालक काय सांगितलं?
एक लाख दहा हजार सांगितलं.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस सत्त्याण्णव तेवीस तीस.
हा, गाव कोणतं?
मांडव पराठा. हा फायनल वय
फायनल? हा,
फायनल करू दोन हजार कमी अजून.
फोन नंबर सांगा.
हा नव्याण्णव एकवीस सत्त्याण्णव तेवीस तीस.
फोन नंबर सांगा. हा, दाताला कशी आहेत?
काय जाते
सहा जाते का? शेतकरीत ना?
हा.
मित्रांनो, तुम्हाला गोरे खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. कामाची गॅरंटी का? मित्रांनो, अशा प्रकारचे गोरे काष्टी बाजारात येतात. म्हणजेच बैल आपणास खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजाराचा वार हा शनिवारचा असतो आणि बाजारात अशा प्रकारचे बैल उपलब्ध होतात. आल्यावर सांगा मला
बर.
काय किंमत सांगितली?
सांगतो वीस हजार.
फायनल काय होईल? फायनल
फायनल होईल सोळा सतरा.
सोळा सतरा. फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न एकोणतीस.
हां मित्रांनो, तुम्हाला हा गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. गोरच नाही मालक, काय सांगितलं? काय किंमत सांगितली? फोन नंबर सांगा. हा.